Shree Swami Samarth. Shree Swami Samarth. परमपूज्य गुरुमाऊली व आदरणीय दादासाहेब यांच्या आज्ञा आशीर्वादाने श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर श्री कृष्णा गोशाला येथे श्री भव्य दिव्य हवनात्मक श्री भैरवचंडीचा याग होत आहे. सर्व श्री स्वामी समर्थ सेवेकरी व बंधू भगिनींना कळवण्यात येते की श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथील सद्गुरू मोरेदादा चॅरिटेबल हॉस्पिटलच्या नियोजित जागेत आई भगवतीला व कालभैरवनाथ यांना अत्यंत अतिउच्च सेवा प्रि अतिशय प्रिय असलेली भैरवचंडीची सेवा होत आहे. तब्बल सत्तावन्न वेळेस कालभैरवाष्टक स्तोत्र वाचून व दुर्गा सप्तशती ग्रंथातील सातशे श्लोकांचे पठण हवन एकाच वेळेस करून भव्य दिव्य श्री भन भैरवचंडीची सेवा होत आहे. दुर्गा सप्तशतीचा सातशे श्लोकांच्या ग्रंथात सत्तावन्न वेळेस उवाच शब्द आला आहे. प्रत्येक उवाच नंतर देवी ऋषी कालभैरवाष्टक स्तोत्र म्हणणे व पाठ करणे यास आपण भैरवचंडीचा पाठ म्हणतो. ज्याचे गंभीर प्रश्न आहेत म्हणजेच घरातील मुलामुलींचे लग्न, शिक्षण, कोर्ट कचेरी किंवा नोकरी संदर्भात असतील, अशी वेगवेगळी महत्त्वाची कामं याच्यासाठी आपण भैरवचंडी ही केली गेली पाहिजेत. व्यवसायातील सर्व प्रकारच्या बाधा, नकारात्मक शक्ती नष्ट होतात, अडलेले व्यावहारिक कामे होतात, वादविवाद, भांडण तंटे दूर होतात, कोर्ट खटल्यात यश मिळते, मोठी अवघड कार्य यशस्वी होतात, शारीरिक व व्याधी दुखणे संपून जातात, शत्रुनाश होतो, व्याधीनाश, सर्व कार्यसिद्धी, मोठ्या कार्यातली अडथळे दूर होतात. अशा अनेक किचकट व न सुटणाऱ्या प्रश्नावर एकच रामबाण उपाय श्री भैरवचंडी सेवा. शिवाय आपणास दवाखान्याची पायरी चढण्याची वेळ येणार नाही. तसेच आई भगवती, खंडोबा, स्वामी महाराज, गुरुमाऊली, आदरणीय दादासाहेब यांचेही आशीर्वाद आपणास प्राप्त होतात. तरी जास्तीत जास्त भाविक सेवेकरांनी अतिउच्च कोटीची सेवेचा सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. दिनांक एकोणीस सात दोन हजार पंचवीस रोजी त्र्यंबकेश्वर येथे सातारा, सांगली, कोल्हापूर, कर्नाटक या विभागासाठी भैरवचंडी याग होणार आहे. तरी या सेवेचा सर्वांनी लाभ घ्यावा. श्री स्वामी समर्थ.